दरम्यान विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेला निकाल हा लोकशाहीचा खून करणार आहे, सगळी काही मिलीभगत आहे, या शब्दात उद्धव ठाकरेंनी कालच्या निकालावरती टीका केली आहे. आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत. खरं तर सुप्रीम कोर्टानं सुमोटो याचिका दाखल करतच कारवाई करायला हवी, अशी मागणीही उद्धव ठाकरेंची आहे.
लोकशाहीची तर यांनी हत्या केलीच, स्वतः त्यांनी दोन तीन पक्ष बदललेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीतला अडथळा कदाचित त्यांनी आज दूर करून घेतला असेल. पण ह्या नार्वेकरांनी आज जो काही निकाल दिला, काल आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अनिल परब यांनी सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत, काय एक चौकट दिलेली आहे, त्या चौकटीच्या अंतर्गत काय निर्णय घ्यायला पाहिजे अथवा काय चौकशी करायला पाहिजे हे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते. ते संपूर्णपणे धाब्यावर बसले, पायदळी तुडवले आणि जणू काही आमच्या मागे महाशक्ती आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जुमानत नाही हे आजच्या त्यांच्या न्याय या निकालातनं दिसून आलेलं आहे. त्यांनी जो निर्णय दिला की ही शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची ही आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं, एवढे स्पष्ट स्वच्छ आहे. पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायच चुकलेला आहे, डळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने जर आम्हाला त्यांच्याविरुद्ध अवमान याचिका दाखल करता येत नसेल तर स्वतःहून ज्याला सुमोटो म्हणतात अशी काही कारवाई सर्वोच्च न्यायालय करणार आहे का?
सर, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. मुख्यमंत्री प्रतिक्रिया आलेली आहे की घराणेशाही मोडीत काढली.
ते ते नाही नाही मुख्यमंत्री हे काय म्हणायचं त्याला, त्याला काय शब्द येते, चुकी म्हणजे सुप्रीम कोर्टाने तर त्यांना चुकीचंच ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे ते त्यांची प्रतिक्रिया ही पण तशीच आहे केराच्या टोपलीत टाकण्याची.
सर, भाजप
पण ऐक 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 त्यांना असं वाटत असेल घराणेशाही मोडीत काढली तर त्यांची गुलामशाही सुरू झालेली आहे.
सर, भाजप आमदार.
हे गुलाम आहेत, गुलाम.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.